बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधिमंडळ परिसरात आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये काल हाणामारी झाली. त्यानंतर जितेंद्र आव्हाड रात्री दोन वाजेपर्यंत विधिमंडळ परिसरात थांबून आंदोलनाच्या भूमिकेत होते. त्याच दरम्यान विधानभवनाच्या मागच्या गेटने आव्हाड यांचा समर्थक नितीन देशमुख याला पोलीस घेऊन जात असताना आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची गाडी अडवली. पोलिसांच्या गाडीच्या समोरच आंदोलन करत आव्हाड थेट गाडीच्या खाली घुसले होते. त्यामुळे काल मध्यरात्री विधिमंडळ परिसरात चांगलाच गोंधळ उडाला. पोलिसांच्या वतीनं मार खाणाऱ्याला अटक केली जात असून त्याला मारहाण करणारे पाच जणांची पाठराखण केली जात असल्याचा आरोप यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी केला. या प्रकरणातील गोपीचंद पडळकर यांच्या समर्थक असलेल्या पाचही आरोपींना पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देत असल्याचा आरोप देखील आव्हाड यांनी केलाय. या सर्व गोंधळाचे चित्रीकरण कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणाचे आता राजकीय पडसाद उमटत आहेत. एकूणच विधानभवनाच्या परिसरामध्ये दोन नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली तुंबळ हाणामारी आणि शिवीगाळ यामुळे राज्याच्या राजकारणाचा दर्जा आता किती ढासळला याबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानभवन परिसरात झालेल्या हाणामारीनंतर पोलिसांनी बळाचा वापर करत धरपकड सुरू केली. मात्र आव्हाड यांनी थेट पोलिसांच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन करत गाडी रोखून धरली. पोलिसांना आव्हाड यांना फरफटत बाहेर काढावं लागलं. त्यानंतर पोलिसांनी मोठा फौजफाटा बोलावून सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत यावेळी आमदार रोहित पवार हे देखील नंतर हजर झाले होते.
राज्य सरकारनं आज सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर असं नामांतर करण्याची घोषणा केली. सरकार यासंबंधीचा एक प्रस्ताव शिफारसीसह केंद्र सरकारला सादर करणार आहे. त्यानंतर योग्य ते सोपस्कार पार पडल्यानंतर इस्लामपूरला ईश्वरपूर असं नाव मिळेल. सरकारच्या या घोषणेमुळे इस्लामपूरच्या जनतेनं आपली मागणी पूर्ण होण्याच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकलंय. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत इस्लामपूरचं ईश्वरपूर असं नाव करण्यासंबंधी निवेदन केलं. ते म्हणाले, महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याबाबतच्या विषयावर मी निवेदन देतोय. इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली या शहराचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होतीये. जनभावना लक्षात घेता इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर असं करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाच्या शिफारशीसह केंद्र सरकारला सादर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गाव शहर यांचं नाव बदलण्याचा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतो. या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांची पूर्तता होत असल्यामुळं याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनासह शिफारशींसह सादर करण्यात येत आहे. केंद्राची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचं नामांतर ईश्वरपूर असं करण्यात येईल असं ते म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे केंद्रात आणि राज्यात भाजपप्रणीत सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक शहरांची नावं बदलण्यात येत आहेत. त्याच धर्तीवर आता मागील चाळीस पन्नास वर्षांपासून चर्चेत असलेल्या इस्लामपूरचंही नाव ईश्वरपूर होण्याचा मार्ग मोकळा झालाय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन इस्लामपूर प्रमुख पंत सबनीस यांनी शहराचं नामकरण ईश्वरपूर करावं अशी मागणी चार पाच दशकांपूर्वी केली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये इस्लामपूर येथील यल्लमा चौकात जाहीर सभा झाली होती. या सभेत त्यांनी इस्लामपूर नव्हे तर हे ईश्वरपूर असा उल्लेख व्यासपीठावरून केला होता.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधिमंडळाच्या लॉबीत झालेल्या हाणामारीची माहिती देत आजही दिलगिरी व्यक्त केली. माझ्या सहकाऱ्यांकडून चूक झाली. हा विधानसभा अध्यक्षांच्या अखत्यारीतील विषय आहे. अध्यक्ष आणि सभापती सर्वोच्च आहेत. त्यांच्या भूमिकेवर माझे कोणतेही मत नाही, असं ते म्हणाले. विधानभवनाच्या लॉबीत गुरुवारी सायंकाळी गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांवर तुटून पडले होते. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना अटक करून तुरुंगात डांबलं आहे. या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांनी शुक्रवारी पत्रकारांशी संवाद साधताना कालच्या घटनेचा घटनाक्रम उलगडून सांगितला. तसंच पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त केली. गोपीचंद पडळकर म्हणाले, मी कालच या सर्व प्रकारावर भूमिका मांडली. मी अध्यक्षांकडे दिलगिरी व्यक्त केली. मी अध्यक्षांना विनंती केली की आमच्या सहकाऱ्यांकडून चूक झाली. त्यांना सक्त ताकीद देऊन जी काही कारवाई करायची ती करा. हा विधानसभा अध्यक्षांच्या अखत्यारीतील विषय आहे. रात्री उशिरा या प्रकरणी एफ आय आर दाखल झाला. कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च असतात. त्यांच्या भूमिकेवर आमचं कुठलंही मत नाही. ते पुढे म्हणाले, आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत. जी कारवाई झाली त्याला आम्ही कोर्टात सामोरे जाऊ. तुम्ही सर्व व्हिडिओ पहा. मी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर कोपऱ्यात माझ्या कार्यकर्त्यांसोबत उभा होतो. तेव्हा नितीन देशमुख आमच्या जवळ आला. त्याची आणि माझी कोणतीही ओळख नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांसोबत फोटो काढत होतो. माझी लक्षवेधी असल्यामुळे मी दिवसभर सभागृहात होतो. रात्री सभागृहात मंत्री नसल्यामुळे माझी लक्षवेधी रद्द करण्यात आली. त्यामुळे मी सभागृहाबाहेर आलो. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला. आम्ही त्या निर्णयाचा आदर करतो. आम्ही याविरोधात कोर्टात लढाई देऊ, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. त्यावर पत्रकारांनी त्यांनी तुमच्या कार्यकर्त्यांना का अडवलं नाही असा थेट प्रश्न केला. त्यावर पडळकर काहीही न बोलता या विषयावर नंतर बोलू असं नमूद करत तेथून काढता पाय घेतला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांनी गुरुवारी सभागृहाच्या बाहेर पत्रकारांशी बोलताना विधानसभा अध्यक्षांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नापसंती व्यक्त केली होती. यावेळी त्यांनी कथितरित्या अश्लील हातवारेही केले होते. मंत्री शंभूराज देसाई यांनी आज हा मुद्दा सभागृहात मांडत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. सत्ताधारी बाकावरील इतरही नेत्यांनी हा मुद्दा उपस्थित केला.
त्यावर जाधवांनी या प्रकरणी माफी मागत या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. भास्कर जाधव काल पत्रकारांशी संवाद साधताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केली होती. मी सभागृहात दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव मांडला, त्यावर संबंधित मंत्र्यांनी उत्तर देण्याचा दंडक आहे, पण प्रस्तावावर बोलताना माझी अडवणूक करण्यात आली. अध्यक्ष राहुल नार्वेकर दुतोंडी आहेत, ते स्वतःला सरकार समजतात, त्यांनी सरकार बरखास्त करून स्वतःच उत्तर द्यावी, ते स्वतःला ज्ञानी समजतात असं ते म्हणाले. मंत्री शंभूराज देसाई यांनी हा मुद्दा सभागृहात मांडला. मंत्री देसाई म्हणाले, काल सभागृहात राईट टू रिप्लायच्या मुद्द्यावर झालेल्या गदारोळानंतर विरोधकांनी सभागृहाबाहेर जाऊन पत्रकारांशी अध्यक्षांविरोधात अश्लील हातवारे करत टीका केली. या संबंधीचे काही गंभीर व्हिडिओ आम्ही पाहिले, त्यात थेट अध्यक्षांवर आरोप होताना दिसून येत आहेत. आपली अनुमती असेल तर ते व्हिडिओ मी देतो. या प्रकरणी कोणतंही राजकारण करण्याची गरज नाही, पण या सभागृहाच्या सर्वोच्च आसनावर बसलेल्या व्यक्तीविरोधात असा हेतू आरोप घेऊन असं विधान करणं हे सभागृहाचा अवमान करणार आहे. याविषयी आज सभागृह संपण्यापूर्वी आपण निर्णय घ्यावा. अशा प्रवृत्तीकडे दुर्लक्ष केलं तर ही प्रवृत्ती बोकाळेल. त्यानंतर यासंबंधी कोणतीही परंपरा, प्रथा, नियम, आदर राहणार नाही. या प्रकरणी संबंधितांनी माफी मागावी किंवा त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करावी असं ते म्हणाले. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले, मंत्री शंभूराज देसाई यांनी मांडलेल्या मुद्द्यावर मला बोलायचं नव्हतं, पण सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर सदस्यांचं आचरण कसं असावं या संदर्भात मी सांगायची गरज नाही. इथं आलेला प्रत्येक लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघातील लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे केवळ सभागृहाबद्दलच त्यांनी जबाबदारी नव्हे तर आपल्या मतदारसंघाप्रती असणारी जबाबदारी लक्षात घेऊन यापुढे आपली वर्तणूक ठेवावी.
शहाणपणा करू नका, बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, अशा शब्दात कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील आमदार रोहित पवार यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सुनावलं आहे. आवाज खाली, हातवारे करून आमदारांसोबत बोलायचं नाही असा इशारा देखील रोहित पवार यांनी दिला. काल मध्यरात्री विधिमंडळात गोंधळ झाला. नंतर आमदार रोहित पवार आणि आमदार जितेंद्र आव्हाड हे पोलीस ठाण्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी गेले होते. मात्र तो कार्यकर्ता सदरील पोलीस ठाण्यामध्ये नसल्याचं पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी रोहित पवार आणि पोलिसांमध्ये चांगलीच जुंपली होती. रोहित पवार यांनी पोलीस अधिकाऱ्यांना गंभीर इशारा दिला. आमदार रोहित पवार यांचा पोलिसांना दमदाटी करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मध्यरात्री नंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर आव्हाड आणि रोहित पवार समर्थकांसह पोलीस ठाण्यात पोहोचले होते. तिथे त्यांचा पोलिसांशी वाद झाला. त्यावेळचा हा व्हिडिओ असल्याचं दिसून येत आहे. रोहित पवार यांनी संतप्त स्वरात थेट पोलिसांना दमदाटी केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याबरोबरच त्यांचे कार्यकर्ते देखील यावेळी चांगलेच आक्रमक झालेले दिसून येत आहेत. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर पडळकरांच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्याला मध्यरात्रीनंतर ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर या कार्यकर्त्यांना पाहण्यासाठी आव्हाड आणि रोहित पवार थेट पोलीस ठाण्यामध्ये गेले. त्याच वेळेला हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. या व्हिडिओमध्ये रोहित पवार हे चांगलेच संतापलेले दिसून येत आहेत. हातवारे करायचे नाही, सांगून ठेवतो, शहाणपणा करू नका, बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, असा आवाज या व्हिडिओमध्ये रोहित पवारांचा येत आहे.
केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईतील पेडर रोड येथील N F D C films division complex इथं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीजच्या कॅम्पसचं संयुक्तपणे उद्घाटन केलं. मान्यवरांनी I I C टीच्या अधिकृत लोगोचं अनावरण केलं आणि यावर्षी सप्टेंबरपासून त्याचे शैक्षणिक कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केली. या प्रसंगी भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू आणि महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री आशिष शेलार देखील उपस्थित होते. नव्यानं उद्घाटन झालेल्या I I C T कॅम्पसमध्ये जागतिक दर्जाची पायाभूत सुविधा आहेत, ज्यामध्ये पूर्णपणे सुसज्ज वर्ग खोल्या, प्रगत media lab, post production suite आणि ॲनिमेशन, व्ही एफ एक्स आणि एक्स आर प्रशिक्षणासाठी समर्पित जागा समाविष्ट आहेत. जागतिक मानांकनानुसार डिझाईन केलेले कॅम्पस एक अत्याधुनिक शिक्षण वातावरण प्रदान करतं, जे तंत्रज्ञान आणि सर्जनशील उत्कृष्टतेचं मिश्रण इथं पाहायला मिळेल. या N F D C I I C T कॅम्पसमधून पहिल्या वर्षात तीनशे विद्यार्थी बाहेर पडण्याची अपेक्षा आहे. फिल्म सिटी गोरेगाव इथं दोन वर्षात दुसरं कॅम्पस बांधलं जाण्याची अपेक्षा आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना अश्विनी वैष्णव म्हणाले, या सर्जनशील जगात तंत्रज्ञान हा एक अविभाज्य भाग बनलाय आणि क्रिएटर इकॉनॉमीचा भाग बनू इच्छिणाऱ्या लोकांना सक्षम करणं महत्त्वाचं आहे. इतक्या कमी कालावधीत आम्ही मुंबईत पहिल्या N F D C I I C T कॅम्पसचं उद्घाटन केलं याचा मला आनंद आहे. मी स्वतः फिल्म सिटी गोरेगाव येथील कॅम्पससाठी वास्तुशिल्प सादरीकरणांचा तपशीलवार अभ्यास केलाय आणि मी तुम्हाला खात्री देतो की ते सर्वोत्तम कॅम्पसपैकी एक असेल.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटच लागायला पाहिजे असं शिवसेनेचं स्पष्ट मत आहे. यांना महाराष्ट्र राज्य सांभाळता येत नाही. काल विधिमंडळात जे झाले ते जर इतर कोणत्या राज्यात झाले असते किंवा दुसरा कोणी मुख्यमंत्री असता तर हेच देवेंद्र फडणवीस विधानभवनाच्या पायऱ्यांवर येऊन किंचाळले असते. हे सरकार बरखास्त करून इथं राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी त्यांनी केली असती, असं देखील राऊत यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आत्मचिंतन केल्यानंतर माझ्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाली पाहिजे हे त्यांना देखील कळेल, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. काल हाणामारी केलेल्यांना मी दोन आमदारांचे समर्थक म्हणणार नाही. समर्थक अशा प्रकारचा हल्ला करत नाहीत. भाजपच्या आमदारांबरोबर जे त्यांचे लोक होते त्यांचा रेकॉर्ड तपासा, असं आव्हान देखील राऊत यांनी दिलंय. राज्यपाल खरंच घटनेचे आणि संविधानाचे रखवालदार असतील तर त्यांनी कालच्या घटनेचा अहवाल गृह मंत्रालयाला पाठवून राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायला हवी, अशी मागणी देखील राऊत यांनी केली. काल केवळ चाकू, सुरे असे हत्यार बाहेर काढायचेच बाकी राहिले होते. त्यांच्या गाडीमध्ये अशा प्रकारचे साहित्य होतं अशी माझ्याकडे माहिती आहे. जितेंद्र आव्हाड यांना मारण्याचा हा कट होता अशी पक्की माहिती माझ्याकडे असल्याचा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय.
मकोकाचे आरोपी दाऊदचे हस्तक हे विधिमंडळात तुमच्या राज्यात यायला लागले आहेत. उद्या ते विधानसभेत देखील जातील. अशा प्रकारचा गँगवॉर हा सभागृहात देखील होईल. त्याला भारतीय जनता पक्षच उत्तेजन देईल, असा आरोप देखील राऊत यांनी केला. गेल्या दोन महिन्यात भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झाली आहे, पूर्वी जशी अंडरवर्ल्डमध्ये भरती व्हायची त्या पद्धतीची ही भरती झाली असल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मीयांनाच मिळू शकतो, अन्य धर्मीय त्यासाठी पात्र नाहीत, असा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दिला आहे. या अनुषंगाने धर्मांतर करून घेतलेले अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र रद्द होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत सांगितले. तसेच कोणाचेही जबरदस्तीने धर्मांतर करता येणार नाही याची तरतूद करू, असे आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना दिले. सदस्य अमित गोरखे, चित्रा वाघ, प्रवीण दरेकर, श उमा खापरे आणि श्रीकांत भारतीय या सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देणे घटनेला धरून नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही कोणी जर हिंदू, शीख किंवा बौद्ध नसल्यास त्यांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळणार नाही असे नमूद आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जर इतर धर्मीयांनी चुकीच्या पद्धतीने अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र मिळवले असेल तर अशा प्रकरणात संबंधितांचे प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल आणि त्यांनी जर त्याद्वारे नोकरी, निवडणूक पद मिळवत फायदे मिळवले असतील तर मिळवलेल्या लाभाची वसुलीही केली जाईल. त्याचबरोबर फसवणूक, दबाव किंवा आमिष दाखवून धर्मांतर घडवून आणणाऱ्या घटकांवर कठोर कारवाई करण्यासाठी राज्य शासन सज्ज आहे. या संदर्भातील राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल प्राप्त झालेला असून त्या आधारे कायदेशीर तरतूद करण्यात येणार असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले.